Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. आजची सर्वात मोठी बातमी येते लाडक्या बहिणींसाठी. आज दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात फेब्रुवारीच्या हप्त्याचे पंधराशे रुपये जमा होणार आहेत. वित्त विभागाकडून तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती मिळते. डिसेंबर अखेर दोन कोटी शेहेचाळीस लाख महिला लाभार्थी होत्या, त्यातील पाच लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. त्यामुळे जानेवारीपर्यंत दोन कोटी एक्केचाळीस लाख लाभार्थी महिला आहेत. मात्र अजूनही अनेक महिला अपात्र ठरण्याची शक्यता आहे. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस राखी गायकवाड.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.